आपण पाहत आहात Press Media News.
अल्पवयीन मुलीची हत्या करणाऱ्या नराधमास आठ दिवसांची पोलीस कोठडी. खेड मांजरेवाडी धर्म तालुका खेड येथील महाविद्यालयीन अल्पवयीन मुलीचा खून करून तिचा मृतदेह भीमा नदीच्या पात्रात फेकून दिल्याची धक्कादायक घटना दिनांक बारा रोजी दुपारी उघडकीस आली होती. या गंभीर घटनेबाबत आरोपी नवनाथ कैलास मांजरे, वय वर्ष एकोणतीस, राहणार मांजरेवाडी धर्म तालुका खेड या नराधमाला पोलिसांनी अटक केली असून आठ दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. खेड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित अल्पवयीन मुलगी हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात शिक्षण घेत होती. इयत्ता अकरावीची परीक्षा देऊन क्लाससाठी ती महाविद्यालयात नेहमीप्रमाणे येत होती. दिनांक अकरा रोजी राजगुरुनगर इथं नेहमीप्रमाणे सकाळी महाविद्यालयात आली होती. सकाळी साडे अकराच्या सुमारास घरी जाण्यासाठी पाबळ रोड इथं थांबली असताना आरोपी नवनाथ मांजरे तिथं आला. घरी यायचं आहे का असं म्हणून पीडितेला दुचाकीवर बसवले. दरम्यान मला उसाच्या शेताला दोन पाण्याची बारी द्यायची आहे असं मुलीला सांगून मांजरेवाडी पिंपळ मलघेवाडी या मार्गाच्या रस्त्यानं त्याच्या नदीकाठच्या उसाच्या शेतात नेले. आरोपीनं पीडित मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. पीडितेनं नकार दिल्यामुळं आरोपीनं पीडित मुलीच्या डोक्यात शेतातील दगड उचलून टाकला. तिचा मृतदेह शेतालगतच असणाऱ्या भीमा नदीच्या पात्रात दीडशे फूट ओढत नेऊन टाकला, अशी आरोपीनं कबुली दिली असल्याचं पोलीस उपनिरीक्षक स्नेहल राजे यांनी सांगितलंय. मुलीवर लैंगिक अत्याचार झाले का नाही याबाबत डॉक्टरांकडून पीएम रिपोर्ट येणं बाकी आहे. आरोपी उलटसुलट उत्तर देत असून कसून तपास सुरू आहे. दोन दिवसात सत्य बाहेर येईल यासाठी आरोपीला आठ दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. आरोपी गावामधीलच असल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. गाव ते स्मशानभूमीपर्यंत कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवला होता. यावेळी अनेक ग्रामस्थ व नातेवाईकांनी आरोपीला फाशी द्यावी अशी मागणी पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांच्याकडे केली आहे. आरोपी घटना घडल्यानंतर बिनदिक्कतपणे गावात हिंडत होता, जसं काही घडलंच नाही. घटनेनंतर तो जवळके इथं यात्रेला जाऊन आला. दुसऱ्या दिवशी सकाळी हनुमान जयंतीनिमित्त स्वतःच्या किराणा दुकानात नारळ विकत होता. तसेच माझ्या शेतात नदीलगत कुणीतरी बाईचा ओरडण्याचा आवाज आला, मी घाबरून तिकडं गेलो नाही असं गावात तो सांगत होता.